डॉक्टरांची बनावट सही, शिक्के आणि नोंदणी क्रमांकाचा उपयोग करून विमा कंपनीची फसवणूक करण्यात आली आहे. या कंपनीची फसवणूक करणाऱ्याचा पर्दाफाशही झालाय आणि या प्रकरणी चौघांवरती गुन्हा दाखल झालाय. यामधील एकाला फलटण तालुका पोलिसांनी अटक केली, तर इतर तिघांचा पोलीस शोध घेत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे फलटण इथे डॉक्टर ब्रह्मानंद टाले यांची बनावट सही आणि नोंदणी क्रमांक वापरला गेला. त्यानंतर हा प्रकार समोर आलाय.
धन्वंतरी लॅबोरेटरी साखरवाडी अ, चे विशाल नाळे, तसंच श्रीराम लॅबोरेटरी इंदापूरचे शंकर खडसे आणि प्रतिभा सोळंके अशा दोन लॅबोरेटरी विरुद्ध आणि एक डॉक्टर विरुद्ध असे चार आरोपी आहेत. यांच्याविरुद्ध मेडिक्लेमचा रिपोर्ट देण्याकरता म्हणजे स्वतः डॉक्टर टाळे जे आहेत त्यांच्या अ, सही शिक्का आणि लेटर पॅडचा उपयोग करून अ, बनावट असे अ, तपासणीचे रिपोर्ट, पॅथॉलॉजी रिपोर्ट देण्यात आले म्हणून हा गुन्हा दाखल केलेला आहे. जो वर्ग होऊन फलटण ग्रामीणकडे आला आहे. आत्तापर्यंत त्याच्यामध्ये एक आरोपी अ, जो आहे विशाल नाळे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. तीन आरोपीचा शोध घेणं बाकी आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.